श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षीचा पितृपक्ष एक अतिशय खास आणि अद्भुत खगोलीय योगायोग घेऊन येत आहे. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार जवळजवळ शंभर वर्षानंतर पितृपक्षामध्ये चंद्र आणि सूर्यग्रहणाचे एक महान मिलन होत आहे. त्याचा प्रभाव केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जात नाही, तर तो पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि मोक्षाशी देखील जोडला जात आहे. हिंदू धर्मात पितृपक्षाचे महत्त्व खूप विशेष मानले जाते. पंचांगानुसार यावर्षी पितृपक्ष सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे. या काळामध्ये लोक त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण, श्राद्ध आणि दान करतात. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण हा शुभ आणि अशुभ परिणाम देणारा काळ असल्याचे म्हटले जाते. अशा परिस्थितीत प्रश्न उद्भवतो की ग्रहणाच्या या दुर्मिळ योगायोगाच्या काळामध्ये पूर्वजांच्या उद्धारावर काय परिणाम होईल. म्हणूनच यंदा पितृपक्षामध्ये चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण असल्याने तुमची श्राद्ध तिथी जर चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहणाच्या दिवशी असेल तर अशा वेळेस त्या तिथीवरती श्राद्ध करावे की नाही, किंवा श्राद्ध करताना काही अडचणी येतील का, ग्रहण काळामध्ये तुम्हाला कोणते असे नियम पाळायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गर्भवती स्त्रियांची आपल्याला विशेष अशी कोणती काळजी घ्यायची आहे, त्यांच्यासाठी कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, याबद्दलची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पितृपक्षामध्ये पूर्वज पृथ्वीलोकात येतात आणि सर्व पितृ अमावस्येपर्यंत राहतात असे शास्त्रात म्हटले आहे. या दिवसापर्यंत आपल्या पूर्वजांना नाराज करू नये असे म्हटले आहे. या दिवसात पितरांचे श्राद्ध आणि तर्पण श्रद्धेने करायला हवे, त्यामुळे पितृदोष दूर होतो, तसेच पितरांचा आशीर्वाद राहतो. पितृपक्षाच्या काळात कोणत्याही प्राण्याला मारू नये, त्यांच्यासाठी योग्य जेवणाची सोय करावी. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत अर्थात सर्व पितृ अमावस्येपर्यंत पितृपक्षामध्ये पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून श्राद्ध आणि तर्पण विधी केले जाते. यावर्षी आठ ते एकवीस सप्टेंबर पितृपक्षाचा कालावधी असणार आहे. परंतु एकाच पंधरवाड्यात दोन ग्रहणे असल्याने श्राद्धविधी कसे करावे तर पहा, पितृपक्ष सुरू होण्याच्या आदल्या रात्री अर्थात भाद्रपद पौर्णिमेला रविवारी सात सप्टेंबरला चंद्रग्रहण असणार आहे, जे भारतात दिसणार आहे. त्यामुळे त्याचा सूतक काळ देखील वैध असेल. चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पौर्णिमा तिथी रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांनी संपणार आहे. नंतर प्रतिपदा सुरू झाली तरी ती आठ सप्टेंबरचा सूर्योदय पाहणार असल्याने महालय जो आहे तो सोमवारपासूनच सुरू होणार आहे. म्हणूनच पौर्णिमेचे महालय जे आहे ते अकरा, चौदा, पंधरा, अठरा किंवा एकवीस यापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता.
यानंतर एकवीस सप्टेंबर रोजी होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे या ग्रहणाचा सूतक काळ देखील विचारात घेतला जाणार नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्यास कोणतीही अडचण नाही. त्यामुळे ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहिती नाही त्यांनी एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येला श्राद्धविधी आणि दानधर्म करावेत. पितृपक्षाचा काळ पितरांचा आशीर्वाद घेण्याचा मानला जातो. मात्र अनेकांना आपल्या पूर्वजांची श्राद्ध तिथी माहिती नसते, तरी देखील त्यांच्या नावे तर्पण करण्याची इच्छा असते. अशा भाविकांसाठी सर्व पितृ ही तिथी राखीव ठेवली आहे. त्यानुसार रविवार एकवीस सप्टेंबर रोजी सूर्यग्रहण असले तरी त्या दिवशी सर्व पितृ अमावस्येला श्राद्धविधी करता येतील. तर पितृपक्षामध्ये दोन ग्रहण काळ असणार आहेत, एक चंद्रग्रहण आणि दुसरं सूर्यग्रहण. तर चंद्रग्रहण हे भारतामध्ये दिसणार आहे, त्यामुळे सात सप्टेंबर रोजी आपल्याला चंद्रग्रहणाच्या दिवशी काही नियमांचं पालन करायचं आहे. तर पहा, ग्रहणाच्या काळामध्ये नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते, म्हणून मंत्राचा जप करणे शुभ मानले जाते. या काळामध्ये आपल्या आवडत्या देवतेचे ध्यान करणे फायदेशीर ठरते. ग्रहण काळात केलेले चांगले काम अनेक पटीने वाढते असे मानले जाते. ग्रहणाच्या वेळी खाणे किंवा अन्न शिजवणे टाळावे असे मराठी संस्कृती सांगते. ग्रहणाच्या वेळी देवी देवतेची पूजा करू नये किंवा तिला स्पर्श करू नये. ग्रहणाच्या वेळी झोपणे देखील शुभ मानले जात नाही. तीक्ष्ण कात्री, चाकू, सुया वापरणे टाळावे. ग्रहणाच्या वेळी नकारात्मक ठिकाणी जाणे टाळावे. चंद्रग्रहण जे आहे ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी असणार आहे. त्यामुळे तो काळ जो आहे तो सूतक काळ मानला जातो. सूतक काळामध्ये महिलांनी केस कापू नयेत आणि केसांना तेल लावू नये. सूतक काळामध्ये महिलांनी शिवणकाम किंवा भरतकाम करू नये. सूतक काळात अन्न देखील सेवन करू नये. तर हे चंद्रग्रहण भारतामध्ये वैध असल्याने चंद्रग्रहणाच्या दिवशी आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. पण सूर्यग्रहण जे आहे ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूर्यग्रहणाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही नियमांचं पालन नाही केलं तरी चालेल. पण बघा, बऱ्याचशा लोकांना अशी सवय असते की ग्रहण म्हटलं की ते बरेचसे नियम पाळतात. तर तुमची तशी इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ग्रहण काळातील नियम पाळू शकता. पण मग तुमचं श्राद्ध जर त्या दिवशी असेल ग्रहण काळामध्ये तर मग तुम्हाला ते त्याच दिवशी घालावं लागेल, कारण त्यानंतर पितृपक्ष जो आहे तो समाप्त होतो. पण सांगितल्याप्रमाणे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्याने तुम्हाला श्राद्ध तिथी जी आहे ते त्या दिवशी घालता येणार आहे आणि कोणत्याही नियमाचं पालन तुम्हाला त्या दिवशी करण्याची गरज नाही. आता त्यानंतर गर्भवती महिला गर्भवती महिलांनी ग्रहण काळामध्ये मग ते सूर्यग्रहण असेल किंवा चंद्रग्रहण असेल घरातच राहावेत, खिडक्या बंद कराव्यात आणि घरामध्ये प्रवेश करणाऱ्या हानिकारक किरणांपासून बचाव करण्यासाठी पडदे लावावेत. या काळामध्ये सुई, सुरी, कात्री यासारख्या धारदार वस्तूंचा वापर टाळावा. तसेच शिळे अन्न खाऊ नये, तसंच अन्न देखील बनवून ठेवू नये. घरामध्ये शांत ठिकाणी बसून आपल्या आवडत्या देवतेचे ध्यान करावे किंवा मंत्राचा जप करावा.
गर्भवती महिलांनी ग्रहण काळात घराबाहेर पडणे टाळावे. ग्रहण सुरू होण्यापूर्वीच अन्न आणि पेयांमध्ये तुळशीची पाने घालावीत, कारण ती हानिकारक लहरींपासून अन्न सुरक्षित ठेवतात. तसेच ग्रहण काळामध्ये गर्भवती महिलांनी दिवसा झोपणे टाळावे असे मानले जाते. ग्रहण संपल्यानंतर गंगाजल मिसळून स्नान करावे. तसंच दानधर्म करणे देखील खूप शुभ मानले जाते. ग्रहण काळामध्ये गर्भवती महिलांच्या शरीरामध्ये भरपूर बदल होतात, जसं की त्यांच्या शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होते, म्हणून त्या खूप तणावग्रस्त होतात. अशा परिस्थितीत त्यांनी दीर्घ श्वास घ्यावा आणि अनावश्यक काळजी करू नये. ग्रहणाच्या वेळी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलांनी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शरीरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव यामुळे वाढण्यास मदत होते. यावेळी महिलांनी अन्न सेवन करू नये, कारण यामुळे पचनाच्या समस्या वाढतात. त्यामुळे ग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी कोणत्याही प्रकारचे अन्न खाणे टाळावे, पण पाणी भरपूर तुम्ही पिऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रहणाबद्दल कोणत्याही प्रकारची भीती बाळगू नये. गर्भवती महिलांनी त्यांचे मन शांत ठेवावे, सकारात्मक राहावे, गरज पडल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर सांगितल्याप्रमाणे सूर्यग्रहण हे भारतात वैध नसल्याने त्या दिवशी तुम्ही नियमांचं पालन नाही केलं तरी चालेल, पण घरच्यांची तशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच हे नियम पाळू शकता. चंद्रग्रहणामध्ये तर गर्भवती महिलांनी विशेषतः यांचं पालन करायचे, कारण चंद्रग्रहण हे भारतात वैध आहे, त्यामुळे तुम्ही हे नियम पाळायचे आहेत. आणि पितृपक्षामध्ये चंद्रग्रहण असल्याने तुम्हाला श्राद्धतिथी कोणत्या दिवशी घालायची आहे, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ज्यांना श्राद्धतिथी माहिती नाही त्यांनी त्यांच्या पितरांचं श्राद्ध घालायचं आहे. आणि अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.